हाय गाईज, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आलेले आहेत आई पप्पा आणि त्यांच्यासाठी मी बनवत आहे पुरणपोळी. तर चला मग आपली रेसिपी दाखवते मी तुम्हाला. इकडे आपलं पुरण झालेलं आहे आणि त्यामध्ये मी इलायची बडीशेप टाकून घेत आहे. तर इकडे इलायची बडीशेप टाकून घेतलेली आहे.
मम्मी.
आणि इकडे आपलं पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता मस्त असं. आणि इकडे डाळीचं पाणी ठेवलेलं आहे आपल्याला आमटी बनवण्यासाठी. तर चला मग आता पुरणपोळीला सुरुवात करूया. बनवणं चालू आहे, बघू शकता गुळाच्या पुरणपोळ्या आहेत. मस्त असा काळा काळा गुळ होता. इकडे आपली पोळी बनवणं झालेली आहे, बघू शकता मस्त अशी टाकून घेतलेली आहे. इकडे आपली पुरणपोळी मस्त अशी झालेली आहे, बघू शकता. छान अशी पुरणपोळी झालेली आहे आपली, मस्त लाल लाल. गाईज, इकडे आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. काढलेला आहे मसाला आमटी बनवण्यासाठी. इकडे आमटीसाठी कांदा टाकलेला आहे, मस्त असा लाल होऊ द्यायचा. आणि इकडे मसाला काढून घेतलेला आहे. आणि हा डाळीवरचं पाणी, त्यामध्ये हळद टाकलेली आहे आपण. तर इकडे कांदा लाल झालेला आहे आणि इकडे जिरा मोहरी इकडे टाकलेली आहे.
आणि यामध्ये सगळं मसाला टाकला आहे आपण. इकडे मला आता एवढे भांडे घासायचे आहेत. बघू शकता, इकडे आपली पूर्ण साफसफाई झालेली आहे. इकडे भांडे पूर्ण घासून घेतलेले आहेत.
तू आहे.
इकडे जेवण चाललेलं आहे आई पप्पाचं. इकडे आमचा पिल्लू आलेला आहे. बेबी कोण आहे ग?
पिल्लू माझ्या भावाचा मुलगा म्हणून.
इकडे पिल्लू पण पुरणपोळी खायले, आई पण खायली. कशा झाल्यात पुरणपोळ्या?
खूप छान झालं.
आईनं खाल्ली आहे थोडीशी पुरणपोळी आणि गुळाची आहे म्हणून खूप टेस्टी झालेली आहे.
आमटी तर.
आई पप्पा चाललेले आहेत आता शेलू बस स्टँडला आणि मुंबईला जाणार आहेत, बघू शकता. जा मग आरामानं, धरून बस. आई चाललेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय कर. लाईक, शेअर, कमेंट म्हण म्हण ना. हां.